मित्रांनो, आपण या ठिकाणी कशासाठी जमलोय ते आतापर्यंत दिलेल्या बाईट्स मधनं आणि आपले नेते जे काही बोलले त्यामधनं आपल्या सगळ्यांना उलगडलेलं आहे. मोर्चे आंदोलन करण्याचा मुख्य उद्देश काय असतो तर लोकशाहीमध्ये जनतेला मुख्य प्रश्नाकडे आकर्षित करणं आणि त्या प्रश्नावरती चर्चा घडवणं आणि चर्चेमधनं खरं काय खोटं काय आणि खोट्याचा विरोध करणं, त्याच्यासाठी मला वाटतं मोर्चे आणि आंदोलन असतात. आपण त्याचाच एक भाग करतोय. मुद्दा काय आहे तर मराठी भाषिकांचं राज्य म्हणून मुळात या देशाच्या राज्यरचना ज्यावेळी झाल्या त्यावेळी त्या भाषावर प्रांतरचना झालेल्या आहेत, हे मुद्दा आपण विद्यार्थी म्हणून लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि भाषावर प्रांतरचना ज्यावेळी होतात त्यावेळी या ज्या झेंड्याला घेऊन तुम्ही आम्ही लढत आहोत त्या झेंड्याचा इतिहास आहे की mumbai आणि मराठी हे समीकरण जुळवण्यासाठी, mumbai मराठी महाराष्ट्र हे समीकरण जुळवण्यासाठी कॉम्रेड अण्णाभाऊ साठे असतील, कॉम्रेड गव्हाण असतील, या सगळ्या साहित्यिकांचा असेल किंवा mumbai ही महाराष्ट्राची असली पाहिजे याच्यासाठी दिलेला जो लढा आहे, जो शहीदांनी वाहिलेलं रक्त आहे ते या मराठीसाठी वाहिलेलं होतं मित्रांनो. आणि आम्हाला असं वाटतं की आपण सगळे जरी याला जी आर म्हणत असला तरी मी विद्यार्थी म्हणून सांगतो की हा शासन निर्णय नाही, हा नागपूर निर्णय आहे आणि हा संघाच्या ऑफिसमधून आलेला निर्णय आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. कारण ही विचारसरणी कुणाची आहे? एका रंगामध्ये या देशाला बांधण्याचा प्रयत्न केला जातो, एका झेंड्यामध्ये या देशाला बांधण्याचा प्रयत्न केला जातो, एका धर्मामध्ये या देशाला बांधण्याचा प्रयत्न केला जातो. सर्व धर्म समभाव असलेला आणि सगळ्या भाषांना समान मानणारा हा देश आता एका भाषेमध्ये बांधण्याचा प्रयत्न इथलं संघाचं नागपूरचं ऑफिस करतंय. आणि आम्हाला खात्री आहे की हा शासन निर्णय हा सरकारच्या ऑफिसमधनं नाही आलेला, हा नागपूरच्या आर एस एसच्या ऑफिसमधनं आलेला आहे. आणि म्हणून एका भाषेमध्ये हा देश बांधला जाऊ शकत नाही, कारण यासाठी सर्वांचं बलिदान आहे. आम्ही हिंदीच्या सक्तीला विरोध करतोय, हिंदीला नाही, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. हिंदीवर सुद्धा आम्ही प्रेम करतो, परंतु तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे मावशीच्या अगोदर आई असते आणि आमची आई ही मराठी आहे. त्या मराठीचा जर स्वाभिमान इथलं महाराष्ट्र सरकार दुखावणार असेल तर विद्यार्थी म्हणून आम्हाला मग शाळांवरती बहिष्कारांसारखे निर्णय असतील किंवा स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे ज्या काही गोष्टी कराव्या लागल्या, मग तो भगतसिंगांचा मार्ग असेल किंवा गांधींचा मार्ग असेल किंवा मग बाबासाहेबांचा मार्ग असेल, तो कुठलाही मार्ग आम्हाला अवलंबावा लागेल. आणि वाडी वस्ती तांड्यावरच्या विद्यार्थ्यांना मातृभाषेमध्ये शिक्षण मिळालं पाहिजे ही रवींद्रनाथ टागोरांची सगळ्यात पहिली मागणी होती. त्याच्यानंतर महात्मा गांधी त्यावरती बोललेले आहेत. मातृभाषेबद्दल बोलायचं असेल तर कित्येकांचे कित्येक विचारवंतांचं आपल्याला सांगता येईल की ज्यांनी सांगितलंय की इथल्या सर्वसामान्यांना जर ज्ञान द्यायचं असेल तर ते त्यांच्या मातृभाषेतच दिलं पाहिजे. मग एकीकडे आधी शिक्षणाची वा वा विल्हेवाट लागलेली असताना जर विद्यार्थ्यांपर्यंत इथलं शिक्षण पोहोचवायचं असेल तर मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये मराठीपेक्षा बेटर ऑप्शन नाहीये. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये मराठी वाचली पाहिजे याच्यासाठी स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडिया आज रस्त्यावरती उतरले. आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये निदर्शनं करतोय, परंतु ही मागणी घेऊन आम्ही नक्कीच सर्वसामान्य कष्टकऱ्यांपर्यंत जाऊ आणि त्यांचा मराठीचा जो स्वाभिमान दुखावला जातोय याची जाण त्यांना करून देऊ. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, गुलाम गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड पुकारतील. आणि आम्हाला या बाबासाहेबांच्या कोटवरती पूर्ण विश्वास आहे. आम्ही या मराठी भाषिकांचा दुखावलेला स्वाभिमान त्यांच्यापर्यंत घेऊन जाऊ आणि नक्कीच ते स्वाभिमानाने पेटून उठतील हा आम्हाला आत्मविश्वास आहे. थांबतो. इन्कलाब जिंदाबाद. S F I.
Janshaktee YouTube चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.